नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना तसेच इतर निराधार योजनेचे पैसे हे लाभार्थ्यांना कधी मिळणार आहेत त्याविषयी सर्व लाभार्थ्यांकडून प्रश्न विचारले जात आहे. तर मग हा निधी येऊन पडलेला आहे, GR आला आहे या संबंधीचा, तरी पण हा निधी का जमा होत नाही आणि हा निधी कधीपर्यंत जमा होणार आहे याविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांमुळे राज्यातील पात्र निराधारांना दिलासा मिळतो आहे, त्यांना जगण्याचे आर्थिक बळ लाभत आहे. मात्र निराधारांना लाभ मिळण्यास होणारा विलंब टाळण्यासाठी आता DBT portal प्रणाली सुरू करण्यात येणार आहे. यासाठी आवश्यक कागदपत्रे तलाठी व तहसील कार्यालयात जमा केल्या जात आहे. मग या शासनाच्या विशेष सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत राबविण्यात येणाऱ्या राज्य पुरस्कृत विविध योजनांच्या लाभार्थ्यांना दरमहा 1,500 रुपयाचे अनुदान हे दिले जाते. ही मदत लाभार्थ्यांना तहसील स्तरावरून बँकेत पाठवण्यात येते. मग बँकेमार्फत मदत खात्यात वर्ग करण्याची प्रक्रिया केली जाते. मग संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांना तहसील कार्यालयातील संजय गांधी योजना विभागामार्फत बँकेत लाभार्थ्यांची यादी पाठवून निधी दिला जातो. त्यात अनेक काम असतात, त्यामुळे वेळ जातो. प्रत्येक ठिकाणी प्रक्रिया ही तेथील प्रशासनाच्या कामावर अवलंबून असते. तर मग मित्रांनो, 5 ऑगस्ट रोजी GR आला आहे, त्यात 3 महिन्याचे पैसे हे बीम्स प्रणालीद्वारे पाठवले आहेत. त्यामुळे जून, जुलै, ऑगस्ट पर्यंतची रक्कम ही जिल्हाधिकारी कार्यालयातून तहसील कार्यालयात जमा केल्या जात आहे. मग प्रशासन लाडकी बहीण योजनेच्या कामात गुंतलेले होते, परंतु या योजनेचे काम कमी झाले आहे, कारण लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना आता 3000 रुपये बँकेत जमा होत आहे. ही रक्कम सर्व पात्र महिलांना 17 ऑगस्ट पर्यंत मिळणार आहे. त्यामुळे 19 ऑगस्ट पासून निराधार योजनेसाठी काम केले जाणार आहे आणि निराधार योजनेतील लाभार्थ्यांना हे पैसे सोमवार 19 ऑगस्ट नंतर जुन्या पद्धतीने बँकेमार्फत मिळणार आहे. त्यासोबत मागील सर्व महिन्याचे अनुदान वाटप होणार आहे. त्यामुळे पुढील आठवड्यात हे अनुदान वाटप सुरू होणार आहे आणि ते लाभार्थ्यांना लवकरच त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. आपल्याला अनुदान मिळाले तर आपण कमेंटद्वारे जिल्हा, तालुका व नाव लिहून पाठवा, म्हणजेच इतर कमेंटद्वारे जिल्ह्याचे, तालुक्याचे नाव लिहून पाठवा, म्हणजेच इतर लाभार्थ्यांना याची माहिती मिळणार आहे. त्यामुळे त्यांचा वेळ व त्रास वाचणार आहे. जर मागच्या महिन्यात एकाही महिन्याचे अनुदान मिळाले नसेल, म्हणजेच काही लाभार्थ्यांना मार्चपासून निराधार योजनेचा लाभ मिळालेला नाही, तर त्यांनी तहसील कार्यालयात संजय गांधी विभागात जाऊन तुमच्या अनुदानाबाबत चौकशी करा. जाताना सोबत आपले योजनेसाठी लागणारे सर्व कागदपत्र घेऊन जावे, म्हणजेच काही त्रुटी असतील तर लगेच पूर्ण करा, म्हणजेच तुमचा वेळ व त्रासही वाचेल.
तसेच संजय गांधी निराधार व श्रावणबाळ सेवानिवृत्ती वेतन योजनेचे अनुदान आता डीबीटी मार्फत सरळ लाभार्थ्यांच्या खात्यात दिले जाणार आहे. यासाठी हयात असलेले प्रमाणपत्र, अपडेट आधार कार्ड, बँकेचे पासबुक, मोबाईल क्रमांक, आधार ज्या बँकेला लिंक असेल त्याच बँकेत पैसे पाठवण्यात येणार आहेत. मग लाभार्थ्यांचे दरमहा मानधन आता डीबीटीच्या माध्यमातून थेट बँक खात्यात वर्ग केले जाणार आहे. मग या योजनेच्या लाभार्थ्यांना आधार कार्ड व मोबाईल क्रमांक गावातील तलाठ्याकडे किंवा प्रत्यक्ष तहसील कार्यालयात उपलब्ध करून द्यावे असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. सर्व कागदपत्रे संजय गांधी योजनेच्या कक्षात जमा करावी लागणार आहेत. डीबीटी मार्फत अनुदान मिळण्यास सुरुवात झाल्यावर सर्व लाभार्थ्यांना पूर्ण राज्यात वेळेवर अनुदान वाटप होईल. तरी अनुदान हे 19 ऑगस्ट नंतर आपल्या सर्व लाभार्थ्यांना या महिन्याचे अनुदान वाटप सुरू होणार आहे. त्यामुळे लवकरच आपल्या बँक खात्यात हे पैसे जमा होणार आहे. तरी मित्रांनो, जर आपल्याला पुढील आठवड्यात किंवा त्याच्या पुढील आठवड्यात आपल्याला हे पैसे मिळू शकतात. तरी आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय maharashtra.